चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. kashinathamrut अध्याय नववा, ओवी संख्या एक ते छप्पन्न. श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रयाय नमः. श्री गुरुवे नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री सिद्धलिंगाय नमः. श्री यल्ललिंगाय नमः. सद्गुरु सांगतसे ज्ञाना प्रति विषय असता बहु अवघड, ऐकावे विवेके बुद्धिरूपे आशीर्वाद घेऊन सद्गुरूंचा कळो येईल साधका विश्वास ठेवून गुरुचरणी श्रवण मनन निध्यास करावा होता गुरुकृपा ज्ञान होता काशीनाथामृता कळो येईल अंतरी. काशीनाथ गुरु उपदेशते चरित्र असावे महान शुद्ध असावे अंतकरण जीवनात लाभते सुगमस्थान सुगमस्थानी होतो उगम सानीच बसून करावे स्मरण सुगमाचे असे स्थान नमन करावे गुरुचरणी नमन करुणी गुरुवर्या शांत ठेविता मन. सहजसे घडे सत्संगती सत्संगाच्या संयोगे ज्ञान येते घरा सहजची बोलणे हित उपदेश गुरु म्हणती पामरा. कर्म करिबा शुद्ध अखंड असावे कर्मरत हाती काममुखी नामस्मरण हीच असता परमभक्ती. दया धर्म क्षमा याचना निरंतर ठेवावे ध्यानी. दया असता धर्ममूळ महाशक्ती महाभक्ती शक्ती संपन्न भक्त असे एक दया घन त्याचे नाव बसलिंग. माता पिता त्याचे गुरुभक्त तेर ग्रामी निवास असे नित्य येतसे गुरुदर्शना गुरु म्हणती भक्त बसलिंगा. अखंड घडावी सत्संगती गुरुसेवा हीच असे परमभक्ती. उपदेश ऐकता श्री गुरूंचा चरणी करतसे नमस्कारू. जय जय आजी सद्गुरु जय करुणी सद्गुरूंचा शरणालो गुरुचरणी. म्हणतसे गुरुराया प्रती चरण सेवा घडावी निरंतर हीच मागणी गुरुमाई मज पामरा पदरात घ्यावे प्रभू. पाहताची भक्ताची आत्मनिष्ठा स्थान दिले आश्रमी. बसलिंगाप्पा नाव भक्ता गुरुकृपे बसलिंग झाले अप्पा. करीतसे गुरुसेवा निरंतर मुखी ठेवून अखंड नाम प्रसिद्धी पावला बसलिंगाप्पा. अखंडासे उद्योगी रत सद्गुरु उपदेशते बसलिंगा. संसारी असून चित्त परमार्थी संसार करावा नेटका अवघाची करावा परमार्थ. परमार्थी असून संसारी उदासू चित्त असो द्यावे परमार्थी. चित्त ठेवून एकाग्र लक्षातून या लक्षपुरी अलक्षपुरी असता चित्त स्मरण ठेवावे ओंकारू. मंत्र जपावा ओम नम शिवाय नम शिवाय. ध्यानी मने एकवटून मंत्र उच्चार करावा शुद्ध नम शिवाय ओम नम शिवाय नम शिवाय. श्वासोश्वासी प्रवाहित आरंभ व्हावा मंदगती. चोवीस ताशी श्वास होतसे एक हजार सातशे अठ्ठावीस.
मंत्र जपावा अखंडित जिभेच्या उंबरठ्यावर ठेविता प्रज्वलित ठेवावा दीप निरंतरी. प्रकाश मिळता अंतरी आत बाहेरी सर्वेषु नामाचा ठेविता दीप प्रज्वलित अखंड होतसे व्रत. प्रगटता ज्योतिर्मय प्रकाशु तोची चैतन्य महाप्रकाशु. जीवा शिवाचे होता मिलन आत्मप्रचिती येता क्षणी. पतित पावन होतो शिष्य ऐकता गुरुपदामृत ज्ञान. अनुभवा येते गुरु प्रचिती सद्गुरु परमानंद दाते. परमानंदीचा सच्चिदानंदो इथे करता प्रभुदर्शन. सर्वांग भावे जावे शरण सच्चिदानंदा गुरु काशीनाथा. विश्वनाथा शरणु शंकरलिंगा सिद्धलिंगा सिद्धनाथा. प्रभु यल्लालिंगा आत्मलिंगेश्वरा श्री समर्था सद्गुरु काशीनाथा. तुझ नमोजी काशी विश्वेश्वरा काशीलिंग नामधारका विश्वेश्वरा महाप्रभू. नमन माझे त्रिवार चरणी ऐकून गुरुमुखे वचनामृत. ज्ञान होत अंतःकरणी काया होते शुद्ध पवित्र मन रंगते गुरुचरणारविंदे. भक्त बसलिंगा प्रती ज्ञान झाले तत्क्षणी गुरुबोध होता अंतरी भाग्याले उदयाचली. पावन झाला भक्त बसलिंगाप्पा कानडे शरण आला गुरुचरणी सगुण सद्गुण बहरला अंगी. आत्मनिष्ठा असे गुरुप्रती सेवा भाव असता बलवत्तर. स्वयंपाक करीतसे हस्ते गुरूंचे ओळखून अंतरंग. भोजन भरवितसे गुरुशी भोजन करुणे आग्रह भोजना करुणे आग्रह भक्ता वाढतसे आग्रही. भोजन होताचे श्री गुरूंचे स्वच्छ करुणे पात्र तेची तीर्थ घेतसे स्वयं सर्व भक्ता देऊन तेची तीर्थ. सांगतसे सद्भाग्याप्रती आज लाभले गुरूंचे तीर्थ. समाधान झाले सर्व भक्ता मिळता श्री गुरूंचे तीर्थोदक. भाग्यवंत तेची भक्त सद्भक्त. गुरुमंती शिष्याप्रती शिष्य तो एक भाग्यवंत. प्रेमे उपदेशिता गुरुभक्ती गुरुभक्ती असता महान. सत्संगी असावे सहवासी निष्काम करता गुरुसेवा फळ मिळते अनंत बहु. सद्गुरु म्हणती भक्त बसलिंगा सांगतो तुझं एक नवलायक बा. स्मरण करावे अंतःकरणे नाम घ्यावे ध्यानी मनी. न पाहता मागे वळूनी चालत राहावे पुढे पुढे. मागे असता तुझे गुरु भगवंत आहे पुढे पहा. भक्त गुरु भगवंत हाची असता काटकोन काटकोन एकाकृती परे असता तीन टोक. मार्ग नसता असता नव्वद अंशी अर्धमार्गी गुरु प्रथम मार्गी असता भक्त अंती टोकी भगवंत. सद्गुरु म्हणती भक्ताशी अरे पुढे आहे भगवंत. आज्ञा देतसे सद्गुरु भक्ता जावे पुढे पुढे. पुढेच आहे तो भगवंत दर्शन घेवा तत्काळू. पाहू नको मागे न भीता पुढेच करावे दर्शन प्रभू चरणी. हाची असता काटकोन भक्त गुरु भगवंत त्रिपुटी भाळी लावता त्रिपुंड्र. भय नसे काही कधी कळी काळाचे मस्तकी लावता त्रिपुंड्र. स्मरावे ब्रह्मरंध्राशे ब्रह्मज्ञान होते कधी काळी नसे भय. भय पळते मागे मागे आपण चालावे पुढे पुढे. मागे पुढे न पाहता लक्ष असू द्यावे अलक्षी. लक्षा माझ्या लक्षपुरी परी असता बहु अंतरी. म्हणे ओनी रुद्राक्षी अंतरी गाठावा क्षणोक्षणी. अंतर असता बहुदीर्घ तोची असे अंतरी. अंतरपाट एक मागे एक तोची एक. अंतरपाट दोघांमध्ये सारताचे अंतरपाठा. दोघे होती एक रूप जीवा शिवाचे होता ऐक्य. जीव शिव असता देह मंदिरी परिन जाणता अंतरी. अंतरीच्या अंतरात्म्या अंतरी असता स्वयंस्वरूपी. जीव असे परम पवित्र अंशुभानू असता स्वयंप्रकाशू. परिकिरणे त्याची अक्षोहिणी अंतरंगी महाप्रकाशू. प्रकाशती भूमंडळी प्रकाश असता दैदिप्यमान. सूर्यकिरणे महाप्रकाशू प्रकाशतया अंतरी. जीवात्मा असता निराकारू परितो असे महाप्रकाशू. देह मंदिरी विराजमान देह असे भगवंताचे मंदिर. शुचिर्भूत ठेवावे अंतरी अखंडमुखी नामस्मरण. भगवंत राहता प्रसन्न देह राहतो सुखासने. दुःख न होता कधी काळी आरोग्य संपदा लाभतसे. भवरोगाचे महावैद्य प्रभू नाम असता महाऔषधी. परिविसर पडला बापा मरा निरीक्षण करावे अंतरी. ध्यानी मनी अंतःकरणे नाम घ्यावे नाम घ्यावे. ध्यानी मनी अखंडित खंड न पडावा अंतरी. हीच असे श्री गुरुवाणी पाळावे पथ्य अंतरी. सांभाळ करावा नामाप्रती सद्गुरु उपदेशती भक्ताप्रती. जय जय आजी गुरु माऊली सद्गुरुनाथा प्रभू महाराजा. दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्था प्रभू नमन माझे कमलचरणी. इति श्री काशीनाथामृत नवमोऽध्यायः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. हे जीवा मुखात अखंड ओम ठेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. यल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. श्री काशिनाथामृत अध्याय दहावा.
श्री गणेशाय नमः. श्री अवधूत दत्त प्रभू गुरवे नमः. श्री काशीपुरी विश्वनाथाय नमः. श्री गुरु ब्रह्माय नमः. श्री काशीनाथ प्रभू गुरवे नमः. अवधूत सदानंद परब्रह्मस्वरूपिणे विदेह देह रूपाय सद्गुरुनाथाय नमः. सद्दत्तात्रय नमोस्तुते. मती द्यावी मज पामरा गुरु दत्तात्रय महाप्रभू. लिहून घ्यावे काशीनाथामृता. सिद्धास्ते श्री गुरूंच्या आत्मबोध करावा अंतरी अज्ञान पामरा प्रती. अज्ञान असता तुझे बालक उपदेश करावा. बालका तुझेच असता आज्ञ गुरुपुत्र सांभाळ करशी पुत्रा. इच्छा पुरवावी मनोकामना काशीनाथामृता उपदेशुनी त्रिवार करुणे नमस्कार विनवितो चरण कमले. तुझ्या चरणीचा रजकन मागणे असे चरणी. ऐकून शिष्याच्या शिष्याची प्रार्थना सद्गुरू झाले प्रसन्न वदने. सांगते झाले शिष्याप्रती घेऊन यावे बा श्रीफळ. मंत्रुणी श्रीफळाप्रती भस्मपुडी आठ अन्नानी देऊनी ठेवूनी श्रीफळावरी मंत्र उच्चारुणी दिदले. पादपद्मे करुणी दर्शन स्पर्श दर्शन घेतसे सद्गुरुनाथांचे. ठेविता मस्तकी वरदास्त ज्ञान झाले शिष्याप्रती. सद्गुरु म्हणती शिष्योत्तमा प्रारंभ करिबा काशीनाथामृता. जे श्रवण करते भक्तगण ठेवून गुरुचरणी विश्वास. अखंड करिता परा अखंड करिता पारायण नांदते पुत्र पौत्र धन संपदा. प्रतिमाशी पौर्णिमा दिनी श्रावण प्रतिमाशी पौर्णिमा दिनी श्रवण करावा रुद्राध्याय. रुद्राध्याय असता सार संपूर्ण एकविशात काशीनाथामृता पाठ करावा प्रति पौर्णिमा. वर्षामध्ये होता द्वादश द्वादश होता पारायणे करावे अंत्य उद्यापन. प्रसाद करावा सव्वा शेर तीन भाग देऊनी भक्तजना. एक भाग द्यावा गोमातेशी होते द्वादश पारायणे. द्वादश ज्योतिर्लिंगाचे दर्शन बारा असता ज्योतिर्लिंग सर्वस्वी असता वाराणसी विश्वनाथ महाप्रभू. पुण्य लाभते द्वादश लिंग दर्शने हे जन्माचे होते सार्थक काशीनाथामृत. महात्म्य महान सद्गुरु कृपे उच्चारुण लेखक साज्ञ मानव परिमती प्रदाते सद्गुरुनाथ. सांगतसे सद्गुरुनाथ लिहितसे तुझाची पुत्र. ओम स्वरूपा सद्गुरुनाथा सोहम रूपा ब्रह्मस्वरूपा सद्गुरु काशीनाथा महागुरु. उपकार तुझ्या परंपारू कसे फिटते या देही सद्गुरुनाथा जगन्नाथा दत्तात्रया सद्गुरुवर्या. धरणीवरी भवरोगे ग्रासिले कामक्रोधादी रिपुवर्गे योग याग तप दान न जाणते अत्री मुनी सदनी तिन्ही देव येती भुके.
अनुसयाच्या अनुसयाप्रती बोलती त्रिमूर्ती, नग्न होऊन द्यावे भोजन, अन्न देता अनुसया माता. अन्न देता प्रती तिन्ही देव झाली बाळे, दुग्धपान करीती सती करविती सती, पाहुनी महापतिव्रता अनुसया माता, प्रसन्न झाले तिन्ही देवता. अगाध लीला अनुसया, परम पवित्रतेची सती छाया. ओम नमो जी दत्तात्रया, तुझ वंदो प्रभू देवराया. श्री दत्तत्रयमूर्ती प्रत्यक्ष रूपा, पावन करीशी सकल जना. ज्ञान विज्ञान रूपी छाया, सर्वस्वी भरलाशी भुवरी. ज्ञानदाता भयदाता, तुची असता परमात्मा. मती प्रकाश करी मज, सद्गुरु उपदेशती भक्ताप्रती. पाहावे आपल्या आत्मरूपा, होऊन अंतरी स्थित. ठेविता दर्पण पुढे, सूक्ष्म पाहावे प्रक्षाळून. दृष्टा दाखवितो प्रतिरूप, पाहणारा पाहिजे स्वरूप. अंतरी पाहावे दृष्टा दृष्टा प्रती, अंतरी पाहावे दृष्टा प्रती. सूक्ष्मासे भगवंत, जीव असता सूक्ष्म, स्थूलते माझी एक रूप. अंतःकरणे प्रकाशमान, सूक्ष्म मंद प्रकाश प्रवाहित. अंतःकरणाती सूक्ष्म मृदू असता अंतरंग, सूक्ष्मातीताती सूक्ष्म. ज्ञानरेषा असता बलवत्तर, प्रकाश गोलार्ध बिंदुवत. मनबुद्धीच्या संयोगे क्रिया चालत असे देही, देह होता तादात्म्य, आभास भासतो दृष्टी, भास होता तत्क्षणी. चेतना मिळता इंद्रिया, होती इंद्रिय सबळ प्रबळ. तत्वमसी महावाक्य अद्वैत होते निरसन. प्राणवायू असता समान, वायू समसता प्राण, निर्गुण निराकार होता आत्मदर्शन. स्थिती राहते प्रगल्भ, व्यान प्राण होता मेलन. उदान वायू आत्मस्थित, पंचप्राण हे बहुतेज. अपान व्यान समान उदान प्राणाप्रती, रक्षण करता तेह देहाप्रती. प्राण होता क्षीण, आत्मो रक्षती आत्महा. स्थूल असता देह, सूक्ष्म ते भासतसे. मन होता भावरहित, भावविरहित, भाव उमटतो ललाटी. करावी गुरुचरण सेवा, गुरुचरण स्थित ठेवावे अंतरी. करिता चरण पादुका स्थापन, वक्षस्थानी सिंहासने. मन ठेवावे चरणावरी, चरणारविंदे व्हावे नतमस्तक. निरीक्षण करावे अंतकरणी, जठराग्नी असता प्रदीप्त.
गती मंदावते नाडी, इडा पिंगळा सुषुम्ना प्रखर होती गतिमान. सुषुम्ना असता मेरुदंडी, इडा पिंगळा द्विबागी होता नामस्मरण. स्मरणी ठेवावे रूपा. हा योगियांचा असे योगाभ्यास परिसाधका नकळयांतरी घ्यावा गुरुकृपेचा धारू. अभ्यास होता पण पूर्णांश कळो येईल साधका. मार्ग आहे बहु कठीण, गुरुकृपे होतो सुलभ. गुरुकृपा होता साधका मार्ग होतो सुगम. पहावे ठेवणे आरशा पुढे प्रतिबिंब दाखवितो तो क्षणी. क्षण एक तो बहुमूल्य. जीवनात येतो एक क्षण, क्षण तो एक तो असे बहुमूल्य. त्याच क्षणी जपावे मंत्र दोन्ही, निजबीज मंत्र समावित मंत्रासमवेत. करावे चरण स्पर्शन, करावे चरण स्मरणे. अखंड ठेवणे चित्त वृत्ती, अखंड ठेवणे चित्तवृत्ती. गुरुदेवो गुरुब्रह्मा सद्गुरुनाथा प्रभू, सद्गुरुनाथा असता माझे गुरु. भय नाही कळीकाळाचे, स्मरण करता श्री गुरु माऊलींचे. कृपा आशीर्वाद देती गुरुवर्य. सद्गुरुनाथा महाप्रभू कृपा सुद्यावी पामरा. नित्यं पूर्णं निराकारं भगवंता महाप्रभू. इति श्री काशीनाथामृत दशमो दशमोऽध्यायः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. शरणो शंकरलिंग महाराज की जय. सिद्धलिंग महाराज की जय. अल्लालिंग महाराज की जय. श्री समर्थ सच्चिदानंद सद्गुरु काशीनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ओम कृते स्मरः, ओम कृते स्मरः, ओम कृते स्मरः. हे जीवा, तू मुखात अखंड ओम ठेव. सद्गुरु काशीनाथ महाराज की जय.